ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
अनेक लोक जातील याची कल्पना होती, पण जे राहिले त्यांच्यासाठी काम करायचं आहे, असं मत माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलं. पाहूयात.
खरं तर आपल्याला सर्वांचं मनापासून या ठिकाणी ऋणी आणि धन्यवाद व्यक्त करतो की आपण खरं तर यावर्षी माझा पहिला आमदार म्हणून या ठिकाणी वाढदिवस आहे, माजी आमदार म्हणून, तरी पण आपण उत्स्फूर्त या ठिकाणी माझा वाढदिवस आपण स्वतः सर्वांनी साजरा केला. खरं तर मी लोकप्रतिनिधी म्हणून गेले दहा वर्ष होतो आणि हा लोकप्रतिनिधी कोणाचा होतो तर सर्वसामान्य लोकांचा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा होतो. मी खरी कधी उद्योगपती, मी कधी व्यापारी, मी कधी व्यावसायिकांचा, मी कधी मटक्यावाल्यांचा, मी जुगारवाल्यांचा कधी लोकप्रतिनिधी होऊ शकलो नाही किंवा तेही माझे होऊ शकले नाहीत किंवा मी त्यांना मदत करू शकले नाही. परंतु तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आणि आज खरं तर मी आमदार नसलो तरी सातत्याने आज चौऱ्याहत्तर हजार लोकांना काय माहिती नसतं की मी अनेक वेळा सांगतो की मी आज आमदार नाही आहे, तरी पण या लोकांची अपेक्षा सावंतसाहेब, उपरकर साहेब ह्या आपल्याकडनंच असतात की आपल्याला त्यांनी मतं दिली आहेत आणि त्यामुळे त्यांच्या अपेक्षा आपल्याकडनं असतात. खरं तर पहिल्या दिवसापासूनच मी मला माहिती होतं की काही लोक आपल्याला सोडून जातील, परंतु जे लोक राहतील त्यांच्याशी आपल्याला त्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. राजकारणामध्ये नेहमीच समाजातल्या चांगल्या गोष्टीला सहकार्य करण्यासाठी, समाजातल्या चांगल्या गोष्टीला मदत करण्यासाठी काम खरं तर मी करत आलेलो आहोत आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी करत राहू. खरं तर आज आपण बघितलं असाल की काही लोक सत्तेच्या ठिकाणी जातात आणि त्याला गुंडच नाव येतात की आम्ही सत्ता असेल तिथे आम्ही असतो किंवा सत्ता असेल आम्ही असल्यामुळे सत्ता असते. परंतु असं नसतं की काही लोक सत्तेच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न वेळोवेळी करत असतात. आणि आज महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये बघितलं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघितलं असाल की विरोधी पक्षच वेगवेगळ्या कारणाने संपवायचा, वेगवेगळ्या आमिषाने. खरं तर तुम्ही आता दोनशे चाळीस आमदार आणल्यानंतर सुद्धा तुम्हाला इतर माजी आमदार का लागतात हा सुद्धा खरा प्रश्न आहे. कारण तुम्हाला खात्री आहे तुम्ही जिंकलाय ते चुकीच्या पद्धतीने लोकांना वेगवेगळी प्रलोभन देऊन चुकीच्या पद्धतीने तुम्ही जिंकलात म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. खरं तर मला विश्वास आहे की आज जर आपण एकत्र राहिलो, जर आपण लोकांचे वेगवेगळे प्रश्न घेतले आणि चांगल्या गोष्टीला नेहमीच विरोध करत राहिले, सकारात्मक गोष्टीला सहकार्य करत राहिलो तर निश्चितपणे आपली संघटना पुन्हा एकदा जे आपले येणाऱ्या काळामध्ये संघटना पुन्हा एकदा आपली उभी राहील. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका कुठल्या आहेत तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत हा विश्वास आम्ही तुम्हाला आज या निमित्ताने देतो. खरं तर माझ्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मी काम केलं, माझ्या निवडणुकीमध्ये मी ज्या पद्धतीने मेहनत घेतली त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा, येणाऱ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याच ताकदीने आम्ही उभं राहू असा विश्वास तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त देतो. खरं तर आपण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सुद्धा आज उद्धवजींवर सुद्धा कुठे खूप अनेक अडचणी आहेत. आज बघितलं असेल की कुठेतरी उद्धवजींना त्यांना जुमानत नाहीत म्हणून कुठेतरी त्यांच्यावर आरोप करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. परंतु या सगळ्या गोष्टीसाठी विकासाच्या आपण बघितलं असेल की जिल्हा कालच्या बजेटमध्ये विकास कामासंदर्भात कुठला विषय नाही, परंतु वेगवेगळे आरोप करून करण्याचं काम या सहा महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि निश्चितपणे ज्या ग्रामपंचायत असेल उद्धवजींनी पण आम्हाला विश्वास दिला आहे की विकासासाठी आपण आपल्या विधान परिषद, विधान राज्यसभेतनं आपण निश्चित निधी देऊ की जेणेकरून आपले कार्यकर्त्यांचा विकास, आपल्या कार्यकर्त्यांच्या गावाचा विकास कुठे थांबणार नाही. आपण पुन्हा एकदा नवीन उमेदीने काम या ठिकाणी करूया. आज सुद्धा वाढदिवसानिमित्त सुद्धा खरं तर गेल्या तीन चार महिन्यामध्ये आपण सर्वजण नाराज होतो, परंतु आपल्या सर्वांच्या या उत्स्फूर्त अशा विश्वासामुळे निश्चितपणे आम्ही पण त्याच मेहनतीने काम करू असा विश्वास या ठिकाणी देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.